नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण आजचे म्हणजे दिनांक तीन जुलै दोन हजार चोवीसचे दुपारनंतर अपडेट झालेले कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आज दुपारनंतर काही बाजार समित्यांमध्ये कांदा भावामध्ये चांगली सुधारणा झाली आहे, तर बाकीच्या काही बाजार समित्यांमध्ये कांदा भाव हे अजूनही स्थिर आहेत. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन ही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात कोणकोणत्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला सर्वाधिक भाव मिळाला आहे. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. बाजार समिती आहे संगमनेर, आवक आलेली आहे तीन हजार सहाशे चार क्विंटलची, किमान दर आहे चारशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार पाचशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेली आहे सतरा हजार शंभर क्विंटलची, किमान दर आहे एक हजार शंभर रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे नव्याण्णव रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार नऊशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कळवण, आवक आलेली आहे पाच हजार आठशे पन्नास क्विंटलची, किमान दर आहे नऊशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार सातशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.